एस टी प्रवाशांची सुरक्षितता आता होणार I P S दर्जाच्या देखरेखीखाली. महिलांवरील अत्याचार, चोरी आणि अव्यवस्था थांबवण्यासाठी राज्य सरकारने घेतला मोठा निर्णय. एस टी सुरक्षा विभागात लवकरच I P S अधिकारी रुजू होणार. गेल्या काही वर्षापासून महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या सुरक्षा आणि दक्षता विभागात वरिष्ठ अधिकाऱ्यांचे पद रिक्त होते. या काळात स्वारगेटसारख्या स्थानकावर घडलेली महिला अत्याचाराच्या घटनांमुळे सुरक्षा व्यवस्थेत प्रश्नचिन्ह निर्माण झाले होते. आता मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी I P S अधिकारी दर्जाच्या अधिकाऱ्याच्या नियुक्तीला मंजुरी दिल्याने एस टी प्रवाशांच्या सुरक्षिततेस नवा आयाम मिळणार आहे. या अधिकाऱ्याच्या नेतृत्वाखाली G P S tracking, C C T V panic button, तात्काळ प्रतिसाद पथक आणि महिलांसाठी स्वतंत्र मदत कक्ष अशी अत्याधुनिक यंत्रणा कार्यान्वित होणार आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या मते, या नियुक्तीमुळे एस टी प्रवाशांचा विश्वास वाढेल, निर्णय प्रक्रियेला गती येईल आणि सुरक्षा रक्षकांमधील शिस्त सुधारेल. महामंडळ दररोज लाखो प्रवाशांना सेवा देते. त्यामुळे ही नियुक्ती केवळ प्रशासनिक नसून प्रवाशांच्या मनातील भीती आणि असुरक्षितता दूर करणारी ठरणार आहे. I P S अधिकाऱ्याच्या नियुक्तीमुळे एस टीच्या सुरक्षिततेला नवा बळ मिळणार आहे. आता प्रवासी निश्चितपणे प्रवास करू करतील का की हे पुढील काही महिन्यात ठरणार आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी एन पी सी मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.